विहिरीचा, बोरचा पोत, पाण्याचा जो हे आहे स्रोत, तो खराब झालेला आहे. पाणी अक्षरशः काळवंडलेलं आहे. अशा स्थितीत मनुष्याला आणि जनावरांना देखील पाणी पिणं योग्य राहिलं नाही. आणि मग ही वारंवार सूचना देऊनही कारखाना प्रशासन दाद देत नाही. या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आणि आमच्या हक्काचं पाणी, स्वच्छ आरोग्यदायक पाणी आम्हाला मिळणं गरजेचं आहे, हा आवाज उठवण्यासाठी गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही सर्वजण या ठिकाणी कारखाना प्रशासनाला आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला हा प्रश्न विचारण्यासाठी आणि हे पाणी कसं वेळेत स्वच्छ होणं गरजेचं आहे हा प्रश्न विचारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासनानं सहकार्य केले, पण बाकीचा कारखाना प्रशासन असेल किंवा प्रदूषण नियंत्रक मंडळ असेल यांचं सहकार्य जे अपेक्षित होतं ते अद्यापही मिळताना दिसत नाही. जवळजवळ 2 महिने उलटले तरी देखील यावर कोणतीही कारवाई या ठिकाणी झालेली नाही. आणि अशा स्थितीमध्ये गावामध्ये कावीळ असेल किंवा इतर रोग असतील याचाही साथ पसरलेली आहे मोठ्या प्रमाणात. ही कुठेतरी थांबणं गरजेचं आहे, कारण कारखाना जर अशा प्रकारे चालत राहिला तर तो आमच्या जीवितास धोका देणारा ठरेल, आमच्या आरोग्याचा प्रश्न उभारणारा ठरेल. आज अनेक लोक आजारी आहेत. आमच्या गावातील एक महिला कावीळच्या साथीमध्ये दगावलेली देखील आहे, जनावरं देखील आजारी पडत आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये जर प्रशासन आणि बाकीचा जो कारभार आहे तो जर आमच्याकडे लक्ष देत नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. आणि अशा या लोकशाही व्यवस्थेमध्ये आम्हाला कुठेतरी हा आवाज उठवणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी भेंडवडे ग्रामस्थांच्या वतीनं पोहोचलेलो आहे. तरी वेळेत आम्हाला न्याय द्यावा, माननीय तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, प्रदूषण मंडळ असेल आणि कारखाना असेल, त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.